धनंजय महाडिक यांना पुन्हा खासदार बनवण्यात युवा पिढीचा आणि महिला वर्गाचा मोठा वाटा असेल. कसबा बावड्यातील पदयात्रेतून भागीरथी संस्थेच्या महिलांनी हीच विधायक आणि सकारात्मक दृष्टी देण्याचा प्रयत्न केला, अशी प्रतिक्रिया सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी व्यक्त केली. कसबा बावडा इथल्या पदयात्रेवेळी त्या बोलत होत्या. ही लोकशाही असून Kolhapur जिल्ह्याच्या प्रत्येक भागातून महाडिक गटाचे कार्यकर्ते सक्रिय होऊन प्रचारात व्यस्त आहेत. कसबा बावडा भागातूनही धनंजय महाडिक यांना पाठिंबा असेल. इथली जनता मतपेटीतून आपला पाठिंबा दाखवून देईल असं सौभाग्यवती महाडिक म्हणाल्या.
खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी कसबा बावडा इथं पदयात्रा काढली. हनुमान मंदिरामध्ये महाबलीचं दर्शन घेऊन सौ अरुंधती महाडिक यांनी पदयात्रेला सुरुवात केली. बैते गल्ली, हनुमान गल्ली, वाडकर गल्ली, पाटील गल्ली, चौगले गल्ली, उल्पे गल्ली, रणदिवे गल्ली, पश्चिम भाग, ठोंबरे गल्ली, मातंग वसाहत, भाजी मार्केट, मेन रोडपासून भगवा चौकापर्यंत ही रॅली निघाली. प्रत्येक गल्लीमध्ये सौ अरुंधती महाडिक आणि कृष्णराज महाडिक यांचं जल्लोषी आणि उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणारे आदर्श खासदार अशी धनंजय महाडिक यांची प्रतिमा कसबा बावडा इथल्या नागरिकांच्या मनामध्ये ठसली आहे. त्यामुळे कुणी कितीही प्रलोभनं आणि आमिष दाखवली तरी इथली स्वाभिमानी जनता खासदार महाडिक यांनाच विजयी करेल असा विश्वासही सौ महाडिक यांनी व्यक्त केला. कृष्णराज महाडिक यांनीही मतदारांशी संवाद साधला. नागरिकांनी निर्भयपणे मुक्त वातावरणात मतदान करावं आणि निष्क्रिय उदासीन उमेदवारापेक्षा खासदार धनंजय महाडिक यांच्यासारख्या कर्तृत्ववान, गतिमान आणि क्रियाशील व्यक्तिमत्वालाच पुन्हा लोकसभेत पाठवावं असं आवाहन कृष्णराज महाडिक यांनी केलं. या पदयात्रेत हरीश चौगले, सचिन चौगले, राहुल चौगले, दिलीप उल्पे, धीरज उल्पे, प्रदीप उल्पे, सत्यजित रणदिवे, राजू पागर, रुपेश पाटील, शरद बेडेकर, प्रशांत पाटील, किशोर पोवार, सूरज चव्हाण, विजय चव्हाण, शेखर वाडकर, सागर उल्पे, प्रल्हाद उल्पे, अमित उल्पे, राज नाईक निंबाळकर, अर्चना बोहरे यांच्यासह महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.